नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे नऊ छत्तीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग.
काय
तर आज बनतोय स्वयंपाक सकाळी. तर आज बनवली स्पेशल मेथीची भाजी. तर मेथीची भाजी खूप महाग मिळते सध्या. पावसाळ्यात दहा रुपयाला भेटत असते, पण आता तीस रुपयालाच भेटू राहिली.
पावसाळ्यात नाही भेटत दहाला, थंडीमध्ये भेटते.
मग कितीला भेट? थंडीमध्ये भेटते?
हम्म.
अरे उलट थंडीमध्ये महाग राहते.
थंडीमध्ये जास्त राहते मेथीची भाजी, तेव्हा स्वस्त राहते दहा.
हां का?
आता पावसाळ्यात महागच देते. उन्हाळ्यात उन्हाळ्यात वाळती, पावसाळ्यात सडते, त्याच्यामुळे राहते
हां का? थंडीमध्ये पोषक वातावरण असतं का?
मेथीच्या भाजीला, त्याच्यामुळे स्वस्त राहते.
आणि पावसाळ्यात उलट सडते का?
सडते चांगलं राहतं वातावरण, पण पावसानं सडते, नाजूक राहते ना पानं, त्याच्यामुळे सडते.
बरं.
उन्हाळ्यात वाळते.
शिवमचा काय खोकला राहून नाही राहिला नाही. काय पाहते तू? हां.
ये तो कमाल दिख रहा है।
तर अन्वी आणि शिवम बघते रोमा आणि डायना अँड रोमा. तर चालू आहे इकडे डायना अँड रोमा. पैसा वा.
मुझे ये चाहिए।
हा म्हणत होता पेपा पिग लाव, पण यांना दिला आता डायना रोमा लावून. आणि इकडे बनतोय स्वयंपाक. चपाती राहिली का?
हा घ्या जेवण, लय भूक लागली हो, काय लय घाई घेत
चपाती. हा लवकर जायचं होतं थोडंसं, बघू आता जेवण करतो मस्त दहा वाजता.
बघू. म्हणजे आता स्वयंपाक झाला, आता लय निवांत झाले.
आता दहा वाजायचे ना अजून. आज तिशे किती झाले?
दहा वाजले मग काय घाई करते, दुसरं काहीतरी करा तर त्यातनी काही लय राहते घाई.
नऊ नऊ चाळीस झाले. तर दहा वाजता जेवण करायचं आहे, म्हणजे दहा दहा वाजता जेवण करायचं आहे. आज पाणी भरून झाले लवकर.
आणि मग बाहेर कळशी ठेवलं
खोकला येतोय थोडासा, खोकल्याचं औषध घ्यावं लागणार आहे. पाऊस आलाय,
टावेल वाला होईल.
घे मग तो टावेल.
पाऊस आला आता तर उघडा होता ना,
हम्म चपाती जळण,
याला वाला होऊन
चपाती जळण पाय
चढू द्या तुम्हाला टावेल नाही घेता आला तर काय करायचं. जळाले.
जळालीच. पाऊस कस काय चालू झाला काय माहिती. तर आज आहे बैल पोळा. तर बैल बघायचे कुठं ठेवले, कसे ठेवले? तर नवीन काय आणले नाही, जुनेच वापरू. तर ठेवले मी झोपून.
लोक म्हणतात जुने नाही पुजते, असं थोडं राहतं.
मग आधीच सांगायचं, मग काल घेतले असते मी.
कारण मी पण पाहिले होते इकडे होते, मी नाही विचारले.
किती रुपये? पन्नास रुपयाला ना?
काय नेमके नवीन आणायला पाहिजे होते. आता पाहू. आता मला कंटाळा आला जायचं. पहिले काल सांगितलं मग काल घेतले असते. म्हणलं हाय आपली तर कोण म्हणे जुने नाही पुसती.
इकडे बाहेर
हा त्यांना म्हणे आमचीच आहे.
नाही, आज ते नागरवरून चाललं होतं ना, त्यामुळे बैल पण नाही म्हणे जुने खेळायला त्या पोरांना वाहून देत्या असं पुसते.
हां बरोबर. नवीन नवीन वर्ष तर नवीन घ्यावं लागतं.
हम्म.
जाऊ दे आता बघू. का जायचं आणायला?
नाही, मी नाही जायला रिकामी. मी कालच भाजीला काय नव्हतं ते गेले होते पावसा पाण्यात.
मग कालच घ्यायचे बाबा हिला किती रुपयाला विचारलं
मी नव्हती एका ठिकाणी होती, ते बाबांनी दिले असते.
ते आधीच राहते ते दुकानात.
तिथंच इथं
काल भरपूर होते. विचार चालू नाशिक रोडला होते भरपूर.
तिकडे भरपूर राहिले, तिकडं जिथे पाहिजे.
मोठ्याले घेणार होतो मी डायरेक्ट पन्नास पाल्ले.
ते काय करायचे?
दोनच दोनच बैल घ्यायचे मोठे.
मग आणायचे ना.
आता असतील सकाळी.
मग लोक संध्याकाळी पोहोचते, सगळ्या सकाळपासून चालू होतं मग.
तर बैलपोळ्यांच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज बैलपोळा आहे. आपल्या पुरणपोळ्याला गुळ आहे की नाही?
आहे ना थोडासा.
म्हणजे पुरणपोळ्या होतील का आजचे दिवस? मग काही टेन्शन नाही.
मसाला आणायचा होता काल, ध्यानच नाही एव्हरेस्ट मसाला दहाचा साराला लागत आहे.
हां,
मागच्या वेळेस
तर चपात्या झाल्या आहे. आता जेवण करतो मस्त, निघतो कामावर. तर कालचे रेनकोट अजून वाळायचे वल्लेच आहे. काल पावसात भिजलो होतो. दोघं बसले आता मस्त पाहत टी व्ही. अरे जॉर्ज, अरे शिवम काय पाहतो तू? हे पाय कसं पाहतोय. अरे तोंड बंद कर.
तोंड पण त्याला श्वास नाही घेते, तुमच्या तोंडाने श्वास घेतोय सर्दीनं.
हा
त्याच्यामुळे असं करतो, तोंड उघडं ठेवतो तो.
हम्म अन्वी.
तिची राहिले पण मला त्याची वाढली, मग मला पण वाढली. माझ्या नाकात आग होते, कशी आग होते, त्याची अलर्जी लागली मला. तिला सांगा त्याच्या जवळ जाऊ नको.
हम्म.
ते बघच पाहतोय.
<laughs>
<laughs>
तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.